नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर अंतर्गत जे आहे यामध्ये ग्रुप डी पदासाठी सहाशे ऐंशी जागांची भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. या संदर्भात जे आहे मित्रांनो, हॉल तिकीट जे आहे हे जाहीर करण्यात आलेलं आहे. हे हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आजची या व्हिडिओमध्ये आपण याविषयी माहिती बघणार आहोत. तसेच मित्रांनो, यासाठीचे जे काही ऑनलाईन परीक्षा आहे ही दिनांक सव्वीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट आणि चार सप्टेंबर दोन हजार चोवीसला तीन वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जे आहे ही परीक्षा घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे तुम्हाला हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे तुम्हाला सांगतो. येथे तुम्ही बघू शकता click here to download admit card या बटनावरती येथे आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर जे आहे येथे ऑप्शन आलेला आहे रजिस्ट्रेशन नंबरचा. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला असेल त्यावेळेस जो काही तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या ईमेलवरती किंवा जे काही तुमचा टेक्स्ट बॉक्स आहे मेसेजचा तो तुम्ही चेक करू शकता, त्यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो मिळून जाईल. यानंतर येथे जे आहे पासवर्ड विचारलेला आहे, तर पासवर्ड जो काही तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल त्यावेळेस आला असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, किंवा डेट ऑफ बर्थचं ऑप्शन दिलेलं आहे, तर डेट ऑफ बर्थ कशा रीतीने टाकायची आहे तर त्याचा फॉर्मॅट त्याने दिलेला आहे D D M M Y Y आणि मध्ये प्रत्येक ठिकाणी जे आहे डॅश त्यांनी दिलेली आहे. तर समजा डी डी म्हणजे समजा तुमची जन्मतारीख झिरो पाच असेल तर झिरो पाच असं टाकावं लागेल, त्यानंतर डॅश द्यावी लागेल. त्यानंतर जे काही तुमचा बर्थ मंथ असेल तर समजा तुमचा जन्म मे महिन्यात झाला असेल तर बर्थ मंथ पाचवा असेल तर तुम्हाला झिरो पाच टाकावं लागेल. त्यानंतर पुन्हा डॅश देऊन बर्थ इयर विचारला आहे, तर बर्थ इयरमध्ये जे आहे तुम्हाला तुमचे जे काही इयर आहे त्याचे लास्ट दोन डिजिट टाकायचे आहे. समजा नाईंटी फाईव्ह आहे, नाईंटी सिक्स आहे, तर त्याचे जे काही लास्ट डिजिट आहे ते तुम्हाला टाकावे लागतील. तर येथे जे आहे आपण पासवर्ड टाकून घेऊया. येथे डॅश टाकायची बरोबर. त्यानंतर जे आहे यामध्ये त्यांनी विचारलं आहे तुमचा कॅप्चा, तर मित्रांनो येथे कॅप्चा आपण फिलअप करून घेऊया. कॅप्चा फिल झालेला आहे. तर आता आपण या ठिकाणी जे आहे लॉग इन बटन दिलेलं आहे यावरती आपण क्लिक करूया. चार सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जे काही आहे हे हॉल तिकीट हे आपण डाउनलोड करू शकता. तर मी इथे लॉग इनवरती क्लिक करतो. तर बघू शकता येथे कॅन्डिडेटचं जे काही लॉग इन आहे हे झालेलं आहे. तर येथे वरती क्लिक टू प्रिंटचं बटन दिलेलं आहे, यावरती मी क्लिक करतो. तर येथे विचारलं आहे do you want to print a copy, तर येथे मी ओके करतो.
तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे येथे प्रिव्ह्यू लोड होत आहे. तर हा जर प्रिव्ह्यू अशा प्रकारे जर समजा लोड झाला जास्त वेळ आणि जर समजा डाउनलोडचं ऑप्शन आलेलं नाही तर मित्रांनो तुम्ही बॅक बटन यूज करू शकता मोबाईलचं. त्यानंतर इथे आपण कॅन्सल करूया. वरती शेअरचं ऑप्शन दिसत आहे, या शेअरच्या ऑप्शनवरती आपण क्लिक करू शकता. येथे प्रिंटचं बटन दिलेलं आहे, यावरती क्लिक करायचं. तर बघू शकता येथे जे आहे पुन्हा एकदा प्रिव्ह्यू आलेला आहे आणि आता हॉल तिकीटसुद्धा आपल्यासमोर शो करत आहे. तर येथे वरती पी डी एफचा आयकॉन आहे, यावरती क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर हॉल तिकीट सेव्ह करण्याचं ऑप्शन आलेलं आहे. तर याला आपण सेव्ह करून घेऊया. तर हॉल तिकीट जे आहे हे सेव्ह झालेलं आहे. तर या ठिकाणी जे आहे मित्रांनो येथे काही सूचना त्यांनी दिलेल्या आहे, त्यानुसार जे आहे तुम्हाला परीक्षेला तुमचा एक जे आहे बॉल पॉईंट पेन तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुमचं हॉल तिकीट, त्यानंतर एक I D card तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि त्या I D कार्डची झेरॉक्स प्रतसुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. I D card म्हटलं तर Aadhaar card, driving licence, voter I D यापैकी कोणतंही एखादा I D card तुम्ही इथे एक्झामला घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो यासाठी तुम्ही हॉल तिकीट जे आहे डाउनलोड करू शकता. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन जे आहे तुम्ही हॉल तिकीट हे डाउनलोड करू शकता. तसेच इतर ज्या काही नोटीस आलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.